और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापुरात नियंत्रण सुटलेल्या एका भरधाव ट्रकने 3 ते 4 वाहनांना धडक दिल्याची घटना आज सकाळच्या सुमारास घडली आहे. या अपघातात एका महिलेसह दोघांचा मृत्यू झाला असून 3 ते 4 जण जखमी झालेत. अपघाताची ही घटना सीसीटीव्हीतही कैद झाली आहे. बदलापूरच्या वालिवली गावाजवळ एरंजाडच्या दिशेने लाद्या भरलेला एक मालवाहू आयशर ट्रक उतारावरून भरधाव वेगात आला. या ट्रकचं नियंत्रण सुटल्यानं ट्रकने एका कार आणि रिक्षासह 3 ते 4 वाहनांना जोरदार धडक दिली. यात या दोन्ही वाहनांचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. यानंतर हा ट्रक एका झाडावर जाऊन धडकला. या अपघातानंतर ट्रक चालक तिथून पळून गेला. या अपघातात एक महिला आणि रिक्षा चालकाचा मृत्यू झाला असून 3 ते 4 जण गंभीर जखमी झालेत. या घटनेनंतर स्थानिकांनी धाव घेत जखमींची सुटका केली आणि त्यांना रुग्णालयात दाखल केलं. अपघाताची ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून त्यावरून अपघाताची तीव्रता लक्षात येते. या प्रकरणी बदलापूर पश्चिम पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपासाला सुरुवात केली आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.